लेखणीची धार आणि जनतेचा आधार, आपल्या आवडीचं न्यूज चॅनल आज की तेज खबर न्यूज.
आज की तेज खबरमध्ये आपले सर स्वागत. चला तर पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
उपमुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब, आमचे मार्गदर्शक डॉक्टर श्रीकांतजी शिंदे साहेब आणि युवा सेनेचे मुख्य सचिव मान्य युवा सेनेचे कार्याध्यक्ष पूर्वेजी सरनाईक यांच्या सूचनेनुसार या ठिकाणी महाराष्ट्रभरामध्ये शिवसेना आणि युवा सेनेच्या वतीनं स्वर्गीय सरप सरपंच संतोष भैया देशमुख यांच्या क्रूर आणि निघृण हत्येच्या आरोपाखाली अटकेत असलेल्या वाल्मिक कराड आणि त्याच्या सर्व साथीदारांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे याच्यासाठी या ठिकाणी वाल्मिक कराडचा जो प्रतिकात्मक पुतळा या ठिकाणी जाळण्यात येणार आहे. आणि या ठिकाणी या हुपरी इथल्या आंदोलनाला उपस्थित असणारे शिवसेना आणि युवा सेनेचे सर्व पदाधिकारी बंधूंनो, बीड जिल्ह्यामध्ये साधारणपणे तीन महिन्यांपूर्वी मस्साजोग नावच्या गावामध्ये तिथल्या सरपंच देशमुख साहेबांची हत्या झाली आणि ही हत्या अशा प्रकारे झाली की अत्यंत अमानवीय कृत्य या महाराष्ट्रामध्ये घडलं आणि त्या अत्यंत अमानवीय कृत्यामध्ये वाल्मिक कराड हे या आरोपाचे या गुन्ह्याचे मुख्य सूत्रधार आहेत आणि त्याच्याबरोबर असणारे त्याचे सर्व सूत्रधार. प्रथमदर्शनी जे आरोपपत्र पोलिसांनी दाखल केले त्या आरोपामध्ये वाल्मिक कराड आणि त्याच्या साथीदारांवर गुन्हा तर नोंद झालेला आहे, ती लोक अटकेत आहेत. पण आज या ठिकाणी युवा सेनेच्या वतीनं शिवसेनेच्या वतीनं ही मागणी करण्यात येते आहे की वाल्मिक कराड आणि त्याच्या सर्व साथीदारांना फाशीचीच शिक्षा झाली पाहिजे, कारण अशा नराधमांना फाशीशिवाय दुसरी कुठलीही शिक्षा पुरेशी नाही आहे. कारण संतोष देशमुखांच्या बद्दल जे आरोपपत्र झालं दाखल झालं आणि त्या आरोपपत्रानंतर समाज माध्यमांवर काल परवामध्ये जे फोटो फिरले गेले म्हणजे तुमच्या आमच्या सर्वांच्या मनाला वेदना तर झाल्याच, पण या महाराष्ट्रातली माय माऊली अत्यंत वेदनेच्या क्षणानं तिच्या डोळ्यात अश्रू आहेत. माणसाला कळत नाही की माणूस म्हणून कसं जगावं आणि एखाद्या समाजामध्ये काम करणाऱ्या माणसाची अशी निगृण हत्या करते, अशा आरोपींना फाशीची शिक्षा होण्यासाठी म्हणून या युवा सेनेच्या वतीनं आणि शिवसेनेच्या वतीने या ठिकाणी आंदोलन घेण्यात आलेलं आहे. या ठिकाणी शिवसेना आणि युवासेना म्हणजे एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितलंय, आपण जरी सत्तेत असलो तरी आपलं हे आंदोलन कोणत्या एका पक्षाच्या विरोधात नाही, तर माणसा माणसामध्ये ही नीच प्रवृत्तीची फोफावती आहे. त्या नीच प्रवृत्ती म्हणजे म्हणजे वाल्मिक कराड आणि त्याच्या साथीदारांच्या नीच प्रवृत्तीच्या विरोधात हे आंदोलन आहे आणि आंदोलन यांच्या विरोधात आहे की यांना एक कायमचा धडा झाला पाहिजे. त्यामुळे इथून पुढे असं कृत्य कुठेही महाराष्ट्रात नव्हे देशात करण्याची कोणाची धमक राहिली नाही पाहिजे, अशी सजा त्यांना मिळाली पाहिजे. त्यामुळे फाशीची शिक्षा हा एकमेव पर्याय या ठिकाणी आहे आणि ती फाशीची शिक्षा फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये या ठिकाणी सरकार तर करतच आहे, पण आपली सर्वांची मागणी या ठिकाणी राहणार आहे की एकच फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये जाऊन वाल्मिक कराड आणि त्याच्या साथीदारांना आणि त्याला पाठीशी घालणाऱ्या सर्वांनाच, मग तो कुठल्याही पक्षाचा असो किंवा कोणताही मोठा नेता असो, त्या सर्वांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे. सर्वांना या ठिकाणी सह आरोपी न करता मुख्य आरोपी करण्यात आलं पाहिजे. ही युवा सेनेची आणि शिवसेनेची या ठिकाणी भूमिका आहे. त्यामुळं या ठिकाणी या ठिकाणी आपण प्रतिकात्मक जरी दहन करत असलो तरी तुमच्या आमच्या मनात जी आग आहे ती संतोष देशमुखांची हत्या जी झाली आणि समाज माध्यमावर ज्या क्रूर पद्धतीने जी हत्या झाली, ते फोटो जे फिरले, ही आग सर्वांच्या मनात तेवत राहिली पाहिजे. आणि शिवसेना ही कायमच जनतेच्या पाठीशी आहे. जनतेवर जिथं जिथं अन्याय होतो, समाजातल्या माणसावर अन्याय होतो, त्या ठिकाणी आपण उभं राहण्याची शक्ती दिलेली आहे. बाळासाहेबांनी सांगितलेलं आहे की ज्या ठिकाणी जनतेवर अन्याय होईल त्या ठिकाणी तुम्ही रस्त्यावर उतरलं पाहिजे, मग तुम्ही सत्तेत असा किंवा सत्तेत नसा. त्यामुळे मी पुन्हा एकदा सांगतो, हे आंदोलन कोणत्याही पक्षाविरोधात नाही, कोणत्याही नेत्याविरोधात नाही, पण महाराष्ट्रामध्ये वाल्मिक कराडसाठी नीच प्रवृत्ती या ठिकाणी फोफावती आहे. त्या नीच प्रवृत्तीला कुठेतरी आळा घालण्यासाठी म्हणून युवा सेनेच्या वतीनं आणि शिवसेनेच्या वतीने हे आंदोलन हाती घेण्यात आलेलं आहे. बंधूंनो, आपण एवढ्या मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहिलात त्याबद्दल सर्व शिवसैनिकांचं आणि युवा सैनिकांचं.